हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी तुम्हाला आप्प्यांची रेसिपी माझ्या चॅनलवर दाखवणार आहे. मी कशा पद्धतीने बनवते तशी तुम्ही करून पहा नक्की. तर सर्वप्रथम 4 वाटी तांदूळ, 1 वाटी हरभऱ्याची डाळ आणि 1 वाटी उडदाची डाळ हे सर्व 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि धुतल्यानंतर त्यांना त्यात पाणी भिजण्याइतकं ठेवायचं आणि ते तिन्ही एकत्र जरी भिजवलं तरी चालतं किंवा वेगवेगळं भिजवलं तरी चालतं. ते तिन्ही पदार्थ तुमचे ते वेगवेगळे भिजवायचे आणि ते भिजवल्यानंतर रात्री 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आणि फर्मेंट करायचं. आता फर्मेंट झाल्यानंतर ती तुम्हाला हे याच्यात दाखवलेलं आहे मी व्हिडिओमध्ये, ते कशा पद्धतीने तयार होतं. तर त्याला सॉफ्ट अशी जाळी पडते 8 तासानंतर. ते बारीक वाटून घ्यायचं आणि ते रात्रभर 8 तास भिजत ठेवायचं, ज्याप्रमाणे आपण इडलीचं करतो ना तसंच. त्यानंतर ते आप्पे पात्राला तेल लावायचं. आता आप्पे पात्र पण 2 प्रकारचे असतात, एक बिडाचं असतं, एक नॉनस्टिकचं असतं. पण नॉनस्टिकच्या याच्यावरती हार्डनेसपणा जे रुचकर पदार्थ बनतो तो बनत नाही. तोच पदार्थ जर तुम्ही बिडाच्या याच्यात बनवला तर त्याला आच व्यवस्थित लागून ते हार्ड बनतात, चवीला छान लागतात आणि चांगल्या पद्धतीने ते शेकले जातात, त्याला चटके वगैरे अजिबात लागत नाही. तर तुम्हाला दिसते पहा, मी सर्वप्रथम सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे, कारण आपण टाकताना जर थोडंसं इकडे तिकडे चिकटलं तर ते बिडाला चिटकून जातं. फक्त यात फरक हाच आहे की नॉनस्टिकमध्ये ते लवकर तयार होतं आणि बिडाच्या याच्यामध्ये जाड लेअर असल्यामुळे बिडाचा ते भाजायला वेळ लागतो. आता मी पहा सर्व व्यवस्थित असं छोट्या स्पूनने सर्व याला तेल लावून व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतंच आहे ते व्हिडिओमध्ये. आणि ते चांगले गुलाबी रंगाचे तयार झाले की साईडने आपल्याला कळतं, त्याचा कलर बदलतो आणि डार्क चॉकलेटी कलर तयार होतो, थोडासा ब्राऊन साईडने. मग ते चांगले बेक केले की त्यानंतर ते आपण पलटून घ्यायचे आणि पलटल्यानंतर परत ते थोडेसे 5 मिनटं होऊ द्यायचं, म्हणजे त्याला हार्डनेस येतो वरच्या लेअरला.
आणि मध्ये ते नरम असतात. आणि बिडाच्या याच्यामध्ये जे बनवतो ना त्याची टेस्ट वेगळीच असते आणि नॉनस्टिकमध्ये जे बनवतो त्याची चव वेगळी येते. नॉनस्टिकचा लेअर असल्यामुळे त्यात कडकपणा येत नाही. जसं तुमचं बिडाच्या याच्यावरती कहालीवरती डोसे छान होतात नॉनस्टिकच्या तव्यावरपेक्षा, त्याप्रमाणे यातसुद्धा तसंच आहे. म्हणजे बिडाचे भांड्यांवरती बनवलेले पदार्थ खूप छान तयार होतात, त्याची चव वेगळी असते आणि रुचकर असतात ते. नॉनस्टिकच्या ह्याच्यात ते नरम राहतात. हा फरक दोन्ही भांड्यांमध्ये आहे. आता तुम्हाला ते दिसतंच आहे 5 मिनटं ते तयार होताना. फुगल्यानंतर ते आपल्याला उंच किंवा मोठे तयार होतं ते पण कळतं. आता कसं फुगलेले आहे ते. फक्त याला बनवायला जरा वेळ लागतो. हे पहा आता छान असे सॉफ्ट तयार होत आहे. खाली तुम्हाला ब्राऊन कलरचा लेअर दिसतोय. आता यात चूक अशी माझी झाली आहे की मी थोडं तेल कमी लावलं गेलं माझं. तेच थोडं जास्त टाकलं ना की मग अजिबात चिकटत नाही. हे मी ब्रशने लावलं, ते ब्रशने लावताना थोडंसं ओतूनच टाकायचं तेल, तेव्हा ते अजून छान बनतात. अशा प्रकारे माझी रेसिपी आवडली का?